सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर. या दिनांकापर्यंत सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी pension Yojana लागू. जुनी pension Yojana लागू करण्याबाबत अखेर GR निर्गमित. जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. चला तर मग पाहूया ती महत्त्वाची अपडेट. तर बघा, शालेय शिक्षण विभाग मार्फत दिनांक 28 एप्रिल 2025 रोजी निर्गमित शासन निर्णयानुसार केंद्र सरकारच्या धर्तीवर दिनांक 1/11/2005 रोजी अथवा त्यानंतर राज्य शासनाच्या सेवेत रुजू झालेल्या शासन निर्णयातील नमूद पात्र कर्मचाऱ्यांना जुनी pension Yojana लागू करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. जुनी pension Yojana केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना जे कर्मचारी NPS योजना लागू होण्याच्या अगोदर नोकरीची जाहिरात प्रसिद्ध झाली होती, परंतु त्यांना NPS योजना लागू होण्याच्या दिनांकानंतर रुजू करण्यात आले होते, अशांना जुनी pension Yojana लागू करण्यात येत आहे. केंद्र सरकारच्या याच धर्तीवर राज्य शासनाकडून दिनांक 1/11/2005 पूर्वी पदभरतीकरिता जाहिरात अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली, परंतु त्यांना दिनांक 1/11/2005 रोजी अथवा त्यानंतर राज्य शासन सेवेत रुजू करण्यात आलेले आहेत, अशांना जुनी pension Yojana लागू करण्यास अथवा विकल्प देण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. जुनी pension योजनामधील प्रमुख आर्थिक फायदे. जुनी pension Yojana यामध्ये कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम pension, तर त्यासोबत प्रचलित महागाई भत्ता अदा करण्यात येतो. तसेच भविष्य निर्वाह निधी योजना लागू असते. यामुळे जुनी pension योजनांचं निवृत्तीनंतर फायदेशीर ठरते. शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक 28 एप्रिल 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार शिक्षण विभागातील प्राचार्य व अधिव्याख्याता पदावरील अशा कर्मचाऱ्यांना जुनी pension लागू करण्यास अखेर परवानगी देण्यात आलेली आहे. तर वरील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत खाते बंद करून त्यावरील व्याजाची रक्कम संबंधित कर्मचाऱ्याच्या GPF खाती तर सरकारचे योगदान सरकारच्या खाती जमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत.